ती झालं लावली ना, काढून टाकायची. असा घ्यायचा, असं घ्यायचं, मग ते ना ते मोकळं राहील. त्याला लाईट त्याला आलेलं आहे ना.
दादा, शिवजयंती महोत्सवाला थोडाच वेळ कालावधी बाकी आहे. आत्ता आपण इथले पूर्ण पाहणी करतायत. इथं आपल्याच मागे महाराजांच्या जीवनावरचे काही प्रसंगांचे आपण वेश तयार करणारे कायमस्वरूपी थ्री डी वेश असेल का, कोणते कोणते देखावे राहतील त्याच्यात?
नाही, ही जी कल्पना ही फार या राज्यातली वेगळी कल्पना आहे. छत्रपती शिवरायांच्या भूमीला दर्शनी भागामध्ये शिवभक्तांना कशामुळे आनंद वाटेल किंवा त्यांना कशा पद्धतीने त्यांचा उत्साह वाढेल, तर शिवरायांच्या आम्ही त्यांचे जीवन प्रसंग आणि त्यांच्या शेवट राज्याभिषेकापर्यंत शिवरायांचा संपूर्ण जीवनपट आम्ही ॲक्रेलिकमध्ये करतोय आणि त्या ॲक्रेलिकला संपूर्ण लाईट असणार आहे. त्या लाईटीमुळे त्या सगळे देखावाला पाहण्याची मजाच वेगळी असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हा तालुका पर्यटन आपण केला दोन हजार अठरामध्ये, त्या पर्यटनासाठी आपल्या तालुक्यामध्ये काय काय वैशिष्ट्य आहे म्हणून त्या संपूर्ण असलेल्या आपण पर्यटनाचे सुद्धा संपूर्ण पर्यटनाचे फोटोज त्या ठिकाणी आपण लावणार आहोत, जेणेकरून तो नकाशा, तो मॅप आणि विशेष म्हणजे ते ॲक्रेलिकमध्ये सगळे फोटो पर्यटनचे, पर्यटन वाढीसाठी ते फार महत्त्वाचं आहे. असा एक नवीन अनोखा उपक्रम मी हातामध्ये घेतला आहे. एक तर ही जुन्नरच्या दर्शनी भागातली फुटपाथ अतिशय त्या ठिकाणी त्याने कचरा टाकणं म्हणा किंवा काही लोकांनी तिथे घाण करणं म्हणा किंवा अतिक्रमण म्हणा, तर ते सगळं आपण आता साफ केलं आणि तिथे एक वेगळ्या पद्धतीची असलेली आपण सगळ्या असलेल्या शिवभक्तांसाठी एक चांगल्या पद्धतीचा आनंद लोकांच्या मनामध्ये निर्माण होईल, पर्यटकांच्या मनामध्ये निर्माण होईल, शिवभक्तांच्या मनामध्ये निर्माण होईल, अशा पद्धतीचा हा देखावा, चलचित्र आणि असलेल्या ॲक्रेलिकचे सगळे असलेले नवीन डिझाईनचे चांगल्या पद्धतीचे असलेला एक सर्वसामान्य आणि शिवभक्तांना आनंद देणारा एक उपक्रम आपण या ठिकाणी राबवलेला आहे.
दादा, फायर शो बद्दल शहरात आणि तालुक्यात चर्चा आहे.
हा भारतातला सगळ्यात मोठा फायर शो आपण करणार आहे. छत्र अठरा तारखेला रात्री ठीक बारा वाजता, म्हणजे एकोणीसची सुरुवात, अठराचा बाराचा ठोका झाला की इथे आपण एक महाआरती घेतोय चौकातल्या पुतळ्यावर. इथे महाआरती आपण घेतोय आणि महाआरतीनंतर ती महाआरती झाल्यानंतर लगेच आपण फायर शो घेतोय, म्हणजे छत्रपती शिवरायांना मानवंदना. त्यामुळे एक आगळं वेगळं स्वरूप. आणि मला खात्री की ज्यावेळेला अठरा तारखेला संध्याकाळी या संपूर्ण दर्शनी भागामध्ये आपण ही गोष्ट करू त्यावेळेला शंभर टक्के इथे लाख ते दीड लाख दोन लाख पब्लिक या हम रस्त्यावर उभं उभं राहिले तुम्हाला पाहायला मिळेल शिवभक्तांच्या निमित्तानं.
दादा, जुन्नर शहराच्या इतिहासात पहिल्यांदा एवढा मोठा मांडव टाकला गेला महाराजांच्या स- समोर दर्शनी भाग.
नक्की हा मांडव टाकण्याचं कारण काय?
नाही, एवढं काय कारण काय नाही ना. शिवजयंती ही तुम्ही जोरातच साजरी केली पाहिजे ना. शिवजयंतीला पैसे जोरात येणं महत्वाचं नाही. पैसा मोठा आला पण शिवजयंतीचे कार्यक्रम कधी मोठे झाले नाही. आमचं असं म्हणणं आहे की मर्यादित पैशामध्ये अतिशय सुंदर देखणी आणि भरगच्च अशी शिवजयंती साजरी व्हायला पाहिजे, शिवनेर महोत्सव साजरा व्हायला पाहिजे. आणि तो शिवनेर महोत्सव आपण चालू केलेला आहे आणि सर्व महाराष्ट्राचं लग्न लक्ष हे किल्ल्या शिवनेरीच्या शिवनेरीला लागलेलं आहे. आपण जर पुढे गेलात कॉलेजपासून वरती किल्ल्याकडे जायला तर तिथे आपण जवळजवळ सत्तर शिवरायांचे सगळे एकही सिंगल फोटो डबल नाहीये. ते असं झिगझॅग पद्धतीने ते सत्तर पोर्ट्रेट आपण उभे करतो, त्याच्यावर सुद्धा आपण खालून फोकस लाईट मारतोय. रात्रीचा ते पोर्ट्रेट बघण्यामध्ये एवढा आनंद वाटतो शिवभक्तांना आणि खूप आगळा वेगळा प्रोग्राम आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे यावर्षी शिवजयंती अतिशय देखणी होणार आहे. शिवरायांना मानाचं वंदन द्यायचं आहे आणि त्यांना त्रिवार मुजरा करायचा आहे, म्हणून इतका खटाटोप आपल्या सर्वांचा चालू आहे.
दादा, शेवटचा प्रश्न, शिवभक्तांना काय आवाहन राहील?
शिवभक्ताने जास्तीत जास्त सहभाग करायचा आहे आणि आपण सर्वांनी या महाउत्सवाचा आनंद लुटायचा आहे. अतिशय आनंदाने वाजत गाजत नाचत छत्रपती शिवरायांच्या जय जयकार करत शिवजयंती शिवनेर महोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करायचा आहे. आणि हा आवाज आसमंतात दुमला पाहिजे की जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत आपल्या शिवरायांचा हा असलेला आवाज दुमदुमला पाहिजे, त्याचा गजर व्हायला पाहिजे, त्याची गर्जना व्हायला पाहिजे. एवढीच माझी अपेक्षा शिवभक्तांकडून आहे.
धन्यवाद दादा.